नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची लागवड जी आपण केली आहे ते 22 मे 2024ला केली आहे. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025, म्हणजे या प्लॉटला आपल्याला 8 महिने 20 दिवस असे पूर्ण झाले. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटचं आपण पाणी बंद करून एक 10 ते दिवस झालेले आहेत, 10-12 दिवस झाले आहेत. आता याची बांडी पडायला सुरुवात झाली. शेतकरी बंधूंनो, आता आपण जो आजचा जो व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे की हळदीची काढणी कधी केली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आम्ही हळदीचा पाला कापून घेऊ का आणि हळदीची काढणी करून घेऊ का, कारण सध्याचे जे मार्केट जर विचार केला तर हळदीचे मार्केट खूप तेजीमध्ये आहेत आणि शेतकऱ्याची घाई गडबड चालू आहे की हळद लवकर काढून वाळवून त्याचं विक्री करण्यासाठी त्यांना बाजारपेठेमध्ये न्यायचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचा विषय जे आहे, आता हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बांडी आपल्याला पडालेली दिसत आहे. अशी एवढी जरी बांडी पडलेली असली शेतकरी मित्रांनो, तरी तुम्ही हळद काढणी करू नका. याच्या मागाला मुख्य कारण असं आहे की या झाडामध्ये आणि या स्टंपमध्ये जे वर्षभर पिकांना न्यूट्रिशन स्टोरेज केले आहेत, आपण आतापर्यंत 8-9 महिने हा पीक जमिनीमध्ये राहिलेला आहे. जवळपास 8 महिने या पिकाला आपण न्यूट्रिशन बॅलन्स केलं आहे. तर जमिनीतून जे न्यूट्रिशन आले, हवेतून न्यूट्रिशन जे आले, पाण्यातून न्यूट्रिशन जे आले आणि वॉटर सोल्युबल असं जे पण आपण न्यूट्रिशनचं बॅलन्स केलं, याचं संपूर्ण स्टोरेज या स्टंपमध्ये आणि या पानामध्ये असते. आता या अवस्थेमध्ये पीक जमिनीमधून कुठल्याही प्रकारचं न्यूट्रिशनचा अपटेक करत नाही. आता सर्व न्यूट्रिशन जे आहे या झाडातल्या स्टंपचे आणि पानातून आपल्या हळदीच्या कंदाकडे ट्रान्सफर होत असतात आणि यामुळे आपल्या हळदीच्या पिकामध्ये जे कलर आहे, शायनिंग, या कलर शायनिंगमध्ये खूप मोठा फरक पडतो आणि खूप क्वालिटी चांगली येते आणि वजनसुद्धा वाढण्यामध्ये याचा खूप मोठा रोल असतो. तर सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे की आपल्या हळदीचा पूर्ण स्टंप आणि पाला वाळल्याशिवाय हळदीची काढणी करू नका, जेणेकरून आपल्या जे उत्पन्नातली जे घट आहे याच्यामुळे होणार नाही आणि आपल्या मालाची क्वालिटी आणि वजन आणि उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला हे पूर्ण वाळू देणं गरजेचं आहे. सर्व शेतकरी मित्रांना आम्ही प्रत्येक गोष्ट वेळोवेळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हळदीचं वय किती असू जा, कमी असू जास्त असो, पण जास्त जे कमीत कमी पूर्ण प्लॉट वाळून जाणार नाही तोपर्यंत हळदी काढण्याचा विचार करू नका, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये घट होणार नाही, उत्पन्नात चांगली वाढ होईल आणि आपल्या क्वालिटीमध्ये सुद्धा वाढ होईल. धन्यवाद.